पुण्यातील बस स्थानकातील घडलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने मध्यवर्ती बस स्थानक छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या वतीने सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पीडित महिलेला न्याय मिळावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली.
त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग केला जायचा. खरं तर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नाव घेऊन हे सरकार एकीकडे लाडकी बहीण म्हणतं आणि बहिणींना संरक्षण देत नाही. खरं तर या सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने यांचा सर्वप्रथम या सरकारचा निषेध करतो. पुणे या स्वारगेट या ठिकाणी एक महिला, पीडित महिला सकाळच्या साडेपाच वाजता एका महिलेवर जर शिवशाही बसमध्ये जर अत्याचार होत असेल तर खरंच हे निंदनीय गोष्ट आहे. खरं तर या सरकारला लाज वाटायला पाहिजेत. एकीकडे बहिणीला लाडकी बहीण म्हणायचं आणि महिलाचे लोचके तोडले जाते. खरं तर हा कायदा का कठोर केला जात नाही? गृहमंत्री स्वतः हे फडणवीस गृहमंत्री साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे महिलेकडं. नको आम्हाला पंधराशे, अरे आमच्या माता बहिणीला न्याय द्या, महिलांचं संरक्षण द्या. जिथं जो अत्याचार करत असाल त्यांचा चौरंग केला गेला पाहिजे. खरं तर तुमच्याकडून होत नाही तर खरं तर पब्लिकला रस्त्यावर उतरलं पाहिजेत आणि या लोकांचं येणाऱ्या धमांचं, या बलात्कारांचं यांचा चौरंग केला पाहिजे.